नमस्कार मित्रांनो, R T only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत जी आर आला मित्रांनो. या जी आरमध्ये रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम योजना महाराष्ट्र सरकार राबवली जाणार आहे मित्रांनो. या योजनेमध्ये बेरोजगार मुलांना प्रशिक्षण दिले जाणार आहे मित्रांनो. प्रशिक्षण घेत असताना विद्यावेतनसुद्धा दिले जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, पात्रतेनुसार विद्यावेतन दिले जाणार आहेत, ते सर्व डिटेल आपण या जी आरमध्ये बघायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण video स्टार्ट करू. प्रस्तावना, सुरुवातीमध्ये आपण प्रस्तावना बघू. राज्यामध्ये युवक वर्ग आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणीचा समोर जावे लागत असल्याने दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत अडचणी येत आहे. विशेष यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थिती राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधारण दुव्याचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अभ अनुभवी अभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याने निदर्शनात येत आहेत. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना राबवली जाणार आहेत. या योजनेद्वारे दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस सॉरी दोन हजार चौऱ्याहत्तरपासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिकाधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कलारूप कला कलानुरूप सदर योजनेत सुधारणा करणे आवश्यकता होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिकाधिक संधी उपलब्ध व्हावीत याकरिता सदर योजना सुधारित करण्याची बाब शासनाने विचाराधीन होती. बघा मित्रांनो, आता पुढे बघू आपण कोणते बे विद्यार्थी या ठिकाणी पात्र असेल. तर बघा, जे विद्यार्थी बेरोजगार असेल ते विद्यार्थी सर्व पात्र असेल या ठिकाणी. बारावी, graduate, post graduate, P G त्यांचं जसं एज्युकेशन झालं असेल आणि बेरोजगार असेल त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाणार आहे मित्रांनो. बघा, शासन निर्णय काय दिले मित्रांनो. राज्यातील युवकांना त्याच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्याची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात मान्यता देण्यात आली मित्रांनो. बघा मित्रांनो, इथे काय म्हटलं, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. राज्यातील युवकांना त्याच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्याची नोकरी मिळवणे मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जात आहे मित्रांनो दोन हजार चोवीस पंचवीस पासून. पुढे काय दिले बघा मित्रांनो, मुख्यमंत्री यु युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं स्वरूप. आपल्याला हे स्वरूप बघायचं आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण स्वरूप काय दिले ते आपण डिटेलमध्ये बघू. महाराष्ट्र शासनाचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व ना नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्षमार्फत यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवारांना आणि रोजगार उपलब्ध करून देणारी उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्याची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्याच्या उद्योगासाठी आवश्यकता असणाऱ्या मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवारांनी आणि प्रशिक्षण देव देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाच्या संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी कर करतील. बघा मित्रांनो, तुम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण करताना तुम्हाला विद्यावेत विद्यावेतनसुद्धा दिले जाणार मित्रांनो. बघा मित्रांनो, पात्रतेनुसार विद्यावेतन दिले जाणार. बारावी पास असेल तर सहा हजार आणि ग्रॅज्युएट असेल तर आठ हजार आणि पोस्ट ग्रॅज्युएट असेल तर तुम्हाला दहा हजार. डायरेक्ट तुम्हाला डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जाणार आहे मित्रांनो. दरमहा तुम्हाला पाठवले जाणार आहेत. बघा मित्रांनो, या उपक्र उप उपक्रमांत अंतर्गत या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवारांची नोंदणी, स्थापनाची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थिती नोंदणी, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र ई बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांची राहील. पुढे बघा मित्रांनो काय दिले. बारावी I T I पदविका पात्रता काय असेल? बारावी I T I पदविका पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. बघा कोण पात्र असेल या योजनेसाठी आणि ऑनलाईन नोंदणी करायची आहे तुम्हाला. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय स्थापना महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा दोन हजार तेरामधील सेक्शन आठ आणि विविध स्थापना यांना आवश्यकता असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदव नोंदवतील. किमान वीस रोजगार देणाऱ्या स्थापना स्थापना व कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या स्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षण प्रशिक्षणाचा संधी प्रति प्रत्येकी आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र स्थापन उद्योग यांची यादी प्रश प्र परिशिष्ट अ मध्ये नमूद आहे. बघा मित्रांनो, पुढे काय दिले आणखी पात्रता काय दिले, सर्व रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता, उद्योगाची कुशल मनुष्यबळ मागणी या जोडण्याचे काम विभागाने संकेतस्थळ करेल. सदर योजनेकरिता उमेदवारांची पात्रता खालीलप्रमाणे असेल. बघा, पात्रता इम्पॉर्टंट आहे. आता बघा, उमेदवारांचे किमान वय अठरा ते व कमाल पस्तीस वर्ष असावेत. दुसरा, उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I पदवी किंवा पदवी, पदव्युत्तर पदवी किंवा मात्र शिक्षण चालू असलेल्या उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. बघा, ज्यांचं एज्युकेशन करंट चालू असेल तर ते विद्यार्थी या ठिकाणी या योजनेमध्ये पात्र नसेल. पुढे दिला उमेदवार, पुढे बघा, उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवास असावा, महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवारांचे आधार कार्ड नोंदणी असावी. उमेदवारांचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवारांचे कौशल्य रोजगार व उद्योग उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं उमेदवार रोजगार रो रोजगार कौशल्य विभागामध्ये कसे नोंदणी करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तुम्ही या चॅनलवरती बघू शकतात नोंदणी कसे करायचं, उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी नोंदणी कसे करायचे ते तुम्ही बघू शकता. तिसरं बघा, सदर योजनेकरिता स्थापना उद्योगासाठी पात्रता खालीलप्रमाणे असेल. या ठिकाणी बघा, पात्रता काय असेल, सदर योजनेकरिता स्थापना उद्योगासाठी उद्योगासाठीच पात्रता खालीलप्रमाणे असेल. स्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. स्थापना उद्योगाने उद्योगाने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाचा संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर्ण असावी. आणि बघा, E P F E S I C G S T certificate of incorporation D P I T व उद्योजक आधारची नोंदणी केलेली असावी. पुढे बघा, आपल्याला पुढे बघायचं आहे. हे सर्व मी पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करू शकता. आता ह्या हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. हे बघा, चार पॉईंट तीन हा इम्पॉर्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने असेल. बघा, तुमचं प्रशिक्षण किती महिने असेल, तुम्हाला सदर कार्य प्रशिक्षणाचे कालावधी सहा महिने असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी तो उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन दिली जाणार आहेत. बघा मित्रांनो, हा इम्पॉ इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तुम्ही जेव्हा तुमचं प्रशिक्षण चालू असेल तेव्हा तुम्हाला विद्यावेतन वेतनसुद्धा दिली जाणार आहे मित्रांनो. आता विद्यावेतन किती दिली जाणार आहे, बारावी पास आणि पदव्युत्तर आणि पदव्युत्तर तर तुम्हाला किती विद्यावेतन दिले जाणार आहे ते बघू आपण मित्रांनो. बघा, प्रशिक्षण पूर्ण केले केलेल्या उमेदवारांना संबंधित स्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवार संबंधित उद्योग स्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवारांची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याची दृष्टीने संबंधित स्थापना निर्णय घेऊ शकतील. बघा चार चार पॉईंट सहा बघा पॉईंट. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, कामगार भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व उद्योग औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही. बघा हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, व्यवस्थित आहे, रीड करून घ्यायचं तुम्हाला. सात चार पॉईंट सात बघा, या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासन मार्फत विद्यावेतन दिले जाणार आहे. सदर विद्यावेतनाचे वितरण खालीलप्रमाणे दिले. बघा या टेबलमध्ये बघा तुम्हाला विद्यावेतन जेव्हा तुमचं प्रशिक्षण चालू असेल तेव्हा तुम्हाला विद्यावेतन सहा महिन्यापर्यंत तुम्हाला प्रति महिना तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे डी बी टीद्वारे पाठवले जाणार आहेत. तर या टेबलमध्ये बघा पात्रता काय असेल, शैक्षणिक पात्रता बारावी पास असेल तर द प्रतिमहा विद्यावेतन किती दिले दिले जाणार आहे, सहा हजार. I T I आणि पदविका असेल तर आठ हजार रुपये तुम्हाला प्रतिमहा पैसे दिले जाणार आहेत. आणि पदव्युत्तर पदव्युत्तर असेल तर पी जी तुमची कंप्लीट असेल तर तुम्हाला दरमहा दहा हजार रुपये दिले जाणार आहे. सहा महिन्यापर्यंत तुम्हाला हे पैसे दर महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये डी बी टीद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जाणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणा दरम्यान प्रशिक्षणार्थीच्या दैनिक हजेरी संबंधी स्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या थेट बँक खात्यात डी बी टी ऑनलाईन पद्धतीने दरमहा अदा करण्यात येणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, तुमचं विद्यावेतन तुमचं प्रशिक्षण चालू असताना हे महाराष्ट्र सरकार तुमचं विद्यावेतन दिले जाणार आहे मित्रांनो. दर महिन्याला डी बी टीद्वारे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जाणार आहे. पुढे बघा चार पॉईंट नऊ विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योग उद्योजकामार्फत जाहीर केलेल्या सुट्टी व अनुदेय रजा यांचा अंतर्भाव राहील. उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतन व्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. पुढे बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा दा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन अनुदेय राहणार नाही. बघा मित्रांनो, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे चार पॉईंट दहा. बघा हा चार पॉईंट दहा इम्पॉर्टंट आहे हा पॉईंट, तर व्यवस्थित रीड करायचं. इथे काय म्हटलं मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीच्या त्या महिन्याचे विद्यावेतन अनुदेय राहणार नाही. बघा दहा दिवस तुम्ही गैरहजर राहिला तर तुम्हाला त्या त्या महिन्याचं विद्यावेतन तुम्हाला दिले जाणार आहे मित्रांनो. आणखी पुढे शर्ती व अटी दिले मित्रांनो, पुढे बघू आपण. बघा प्रशिक्ष प्रशिक्षणार्थीचे वरील अटीची पूर्तता केल्यास केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थींना विद्यावेतन पात्र राहणार नाही. बघा, तुम्ही पहिल्याच महिन्यात तुम्ही त्या ठिकाणून प्रशिक्षण सोडून दिले तर तुम्हाला विद्यावेतन दिले जाणार नाही मित्रांनो. पात्र नसेल तुम्ही विद्यावेतनसाठी पात्र नसेल. पुढे बघा काय दिले, या योजनेच्या दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता असल्याने योजनेची सुधारणा करण्याबाबत निर्णय घे घेण्यात येईल. मित्रांनो, तुमचे मित्र असेल किंवा तुमचे कोणी ओळखीचं असेल किंवा तुमचे नातेवाईक असेल त्यांना हा video शेअर करा आणि त्यांना ही अप नवीन अपडेट द्या मित्रांनो. कारण भरपूर विद्यार्थी बेरोजगार आहे मित्रांनो. बेरोजगार असताना आपल्याला इथे प्रशिक्षण पण दिले जाते आणि तुम्हाला दरमहा विद्यावेतन पण दिले जाणार मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, सहावा पॉईंट बघू आपण. सहावा पॉईंट काय दिले, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनेचा प्रचार प्रसिद्धी करणे व जास्तीत जास्त नागरिकांना योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी योजना दूत नेमण्याची घोषणा व घोषणा सन दोन हजार चोवीस पंचवीस अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली. त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायत ग्रामपंचायतसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोक लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे एकूण पन्नास हजार योजना दूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यात मान्यता देण्यात येत आहे. या योजनेद्वारे या योजना दूताचे विद्यावेतन या योजने योजनेमधून अदा करण्यात येईल. याबाबतचे स्वतंत्र आदेश माहिती व जनसंपर्क मा जनसंपर्क महासंचालक मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत निर्गमित करण्यात ये येतील. बघा मित्रांनो, आता सातवा पॉईंट काय दिले हे तुम्ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. सर्व इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. video जास्त लाँग होईल म्हणून मी जास्त हे सर्व तुम्हाला एक्सप्लेन करून देत नाही मित्रांनो. तर मित्रांनो बघा, सदर शासन निर्णय महामंत्रिमंडळाच्या दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीतील निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन हा जी आर नऊ आठ नऊ सात दोन हजार चोवीसला जारी करण्यात आला होतो मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहील मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.